वादळी वाऱ्यामुळे नांदेड जिल्ह्यात दोघांना आपला जीव गमवावा लागला. रविवारी सायंकाळी नांदेड जिल्ह्यात वादळी वाऱ्याने थैमान घातले. लोहा आणि कंधार तालुक्यात वादळी वाऱ्याचा अधिक फटका बसला. कंधार तालुक्यातील बाबुळगाव येथे वादळी वाऱ्यामुळे घरावरील पत्रे अंगावर पडून 42 वर्षीय बालाजी बारोळे यांचा जागीच मृत्यू झाला. लोहा तालुक्यातील शेवडी येथे वादळी वाऱ्यामुळे चक्क ट्रॅक्टरची ट्रॉली पलटी होऊन अंगावर पडल्याने शिवाजी मुडेवाड यांचा मृत्यू झाला. वादळी वारे सुरू झाल्यामुळे मुडेवाड आपल्या शेतातील ट्रॅक्टर ट्रॉलीच्या आडोशाला थांबले होते. वाऱ्याचा जोर इतका होता की ट्रॉली पलटली आणि त्याखाली येऊन त्यांचा मृत्यू झाला.
बहारदार, थंडगार, कडक उन्हाळ्यात थंडीचा अनुभव घ्या. जय स्वराज Hotel Bar Lodging and Family Garden Restaurant. निसर्गरम्य परिसरात अत्याधुनिक सुविधेसह बसण्यासाठी स्वतंत्र कक्ष. Birthday, anniversary, friends party section. Party section मध्ये प्रोजेक्टरची सुविधा. प्रशस्त VIP lodging. Jai Swaraj Hotel Bar Lodging and Family Garden Restaurant. रुचकर जेवण आणि उत्तम सर्व्हिस. एकदा अनुभव घ्याच. जय स्वराज Hotel Bar Lodging and Family Garden Restaurant, Purna Road, Nanded Maralak Road, Pawdewadi Budruk, Nanded. Mobile 9146626177 आणि 9322975722.